त्या ठिकाणी आहेत, त्या पंचांना काम करू द्या.
चौदा वर्ष मुली पुढचा जो सामना आहे, अनुसूचित जाती मुलींची शाळा घाटपुरी विरुद्ध सावित्रीबाई फुले विद्यालय शहापूर यांनी तयार राहायचं आहे. चौदा वर्ष मुली दुसरा सामना घाटपुरी आणि शहापूर. त्याचप्रमाणे एकोणावीस वर्ष मुलींचा दुसरा सामना स्वर्गीय कृष्णराव पाटील विद्यालय गोरेडगाव विरुद्ध संत गुलाबबाबा विद्यालय वर्धा. दोन्ही संघ तयार राहतील पुढच्या सामन्यासाठी. हा सामना झाला की लगेच मैदानात उपस्थित व्हायचं. हे मुलांनी बॅरिकेटिंगला लोटू नका रे, बॅरिकेटिंगला लोटू नका.
सर्व शिक्षकांना विनंती आहे की संघाच्या सोबत फक्त एकच शिक्षक मैदानामध्ये थांबा. इतर सर्व शिक्षक, व्यवस्थापक यांनी बॅरिकेडिंगच्या बाहेर थांबा. विनाकारण आम्हाला तुम्हाला सांगण्याची वेळ नका येऊ देऊ. ह्या स्पर्धा खूप चांगल्या वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी प्रत्येकाचं सहकार्य अपेक्षित आहे आणि ते तुम्ही नक्की देणार यात शंका नाही.
शूटिंग बंद करा सर, मोबाईलची शूटिंग बंद करा सामन्याची. सर मोबाईल बंद करा सर, मोबाईल शूटिंग नका करू मुली.